तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत बरं का मित्रांनो. तर आजचा आपला विषय असा आहे की बाबा मेंढरं, आता मेंढरांची, आपल्या मेंढरांची मी तुम्हाला नावं सांगणार आहे. आणि ही नावं म्हणजे फक्त मी ठेवलेली नाही, तर प्रत्येक जो धनगर समाज असतो ना, जो मेंढपाळ असतो आणि ज्याच्याकडे मेंढरं आहेत, कुठेही त्याला विचारलं ना बाबा हे मेंढराचं नाव काय आहे, तर ते 100% तेच नाव सांगणार मित्रांनो मेंढराचं बरं का. तर अशीच म्हणजे जे पहिल्यापासून त्यांच्या कलरवरून जी नावं आहेत ती नावं तुम्हाला मी बकऱ्यांची सांगणार आहे, आपल्या मेंढरांची. आणि मेंढरं कशी ओळखती, तर आपण म्हणजे दुसऱ्याच्या जरी खांडात मेंढरू गेलं, दुसऱ्याच्या बकऱ्यात मेंढरू गेलं, तरी आपली मेंढरं कशी काय आपल्या जवळ येते, तर हे तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे आज मित्रांनो. तर सुंदर अशी आवळची मेंढरं थांबलीत बरं का. आवळची म्हणजे काय, तर संध्याकाळी जुनी लोक आमची म्हणायची आवळ, संध्याकाळच्या वेळेला आवळची वेळ म्हणायची आवळ. तर आवळ, आता आवळची मेंढरं एकदम सुंदर अशी आपली थांबलीत आहे, गावतात चरतीत या, अगदी एकदम फुगलीत आहे मेंढरं. पण संध्याकाळचं ती दात खराडतीत आणि थोडं थोडं म्हणजे खातीत बाबा, असं त्यांचं तोंड काय बंद नसतं, फक्त रात्रीचं आपण कोंडल तेवढंच तोंड त्यांचं बंद असतं. तर चला तुम्हाला दाखवतो मित्रांनो आपली मेंढरं कोणत्या मेंढराला काय म्हणतीत आणि कसं, आणि दुसरी गोष्ट गुण बुट चिवळं फडकानं हे कशाला म्हणतात हे तुम्हाला पूर्णपणे दाखवतो, चला. तर मित्रांनो हे अशा प्रकारे आपली गवतात मेंढरं थांबली तर, आणि आता म्हणजे त्यांना ओढ लागली बाबा आपल्या वाड्यात जायची, बिराडावर जायची ओढ लागली, तर बिराडाच्या दिशेने मेंढरं हळूहळू हळू चालली ते. तर त्या तिकडं पलीकडं आपली बिराड आहे, तर आता हळूहळू आपण बिराडाकडे निघलोय बरं का. तर माझ्यात एक मेंढरू आहे, म्हणजे माझ्या ओळखीचं वाघीण. हा ही वाघीण बरं का मित्रांनो, हिचं नाव वाघीण आहे. हिला वाघीण म्हणलं की अशी पळत येते, जा जा तिकडे माघारी जा म्हणलं की जाणार, ये म्हणलं की येणार. वाघीण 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 वाघीण. अशा प्रकारे मेंढरांना सवय लावलेली असते मित्रांनो. सवय म्हणजे मुख्य चित्रपाला खूप ज्ञान असतं बरं का. तर चला महत्वाचा विषय म्हणजे कोणत्या बकरीला काय म्हणायचं. तर आता पहिल्यांदा हो का ही गुन्ही मेंढी आहे बरं का, हिला गुन्ही म्हणायचं कारण हिचं जी कान आहेत ना, कान एकदम बारीक असतात बरं का गुन्ही. आणि काही लोक म्हणजे आपली काय काय मेंढपाळ बहिरी म्हणतात, कारण गुन्ह कान असल्यामुळं, बारीक कान असल्यामुळं तिला ऐकायला कमी येतं थोडंसं, त्यामुळं तिला गुन्ही म्हणायचं. दुसरी गोष्ट हो का, हे जे आहे का नाही हे बकर मेंढरू, हे चिवळं मोर बरं का, लाल चिवळं. आणि ही जी आपली ही चिवळी मावी मेंढी हिला म्हणायचं, म्हणजे थोडी पांढरस आणि चॉकलेटी कलरची मावी मेंढी बरं का ही आपली.
हिचं नाव वाघीण आहे आणि तिला मावी म्हणते. तर हे आता मित्रांनो कसपार बुट्ट. आता बुट्ट का म्हणायचं तर ह्या मेंढराचा कान बघा आणि ह्याचा कान बघा. आखूड कानाचं जे असतं का ना, आखूड कानाचं त्याला बुट्ट म्हणायचं. आणि फुल कानाचं असतं ते म्हणजे मोठ्या कानाचं असतं त्याला फाडकानं म्हणायचं. ह्याला ढवळं शियाळानं म्हणायचं बरं का. आता ढवळं शियाळानं का तर पूर्णपणे पांढरा कलर आहे आणि दुसरी गोष्ट एक लालसर ठिपसे आहेत कुठं बुट्ट, त्यामुळं ढवळं शियाळानं म्हणायचं. आता हे तर काळ आहे, आता ह्याला काळ बांड म्हणतो आपण. आणि साक, साक म्हणजे काय, त्याच्या पायाला जी पांढरी पट्टी आहे का नाही मित्रांनो, त्याला काळं बांड लावार साक म्हणलं का नाही. मी जरी फोनवर सांगितलं ना बाबा काळं बांड लावार साक आहे साक, तर त्या लगेच त्याच्या पायाकडे लक्ष जाणार साक म्हणलं की. तर आता इकडं हो का ही चिवळी मोरी आणि दुसरी गोष्ट हो का ही खलडी बुट्टी बरं का. आता हे जे मेंढरू आहे खलड, वर काळा पट्टा मध्ये पांढरा पट्टा, चिवळसर पट्टा असा आणि कान बारीक, तर खलडी बुट्टी म्हणायचं हिला. आता हे बारकं जे कोकरं आहे ते बांड कोकरं बरं का, वांढरं. चिवळ मोर लावार हे, ही वांढरी मेंढी आणि हे पूर्णपणे चिवळं बरं का. तर ह्याला दुसरा कुठलाच म्हणजे एकसारखा लाल कलर म्हणजे बाबा चिवळं. आणि हे आपली लहान आली कुकरी, बांड वांढरं, परत चिवळं, ढवळं, कोल, कसपार आणि बिंगार. तर आता ते काळं काळं जे आहे ना कोकरं मित्रांनो, हे पाठीमागे चाललेलं आहे, ह्याला बिंगार म्हणायचं बरं का. आणि ही जी मेंढी आहे पांढरी शुभ्र आहे, एकदम पांढरी शुभ्र आहे, वर थोडी लालसर दिसते पण ती मळानी झालेली आहे बरं का, म्हणजे वाड्यात बसल्यामुळं. तर तिला ढवळी म्हणायचं, ढवळी. आणि ही लावार आहे ते बांड लावार. आणि हे काळं मोर, काळं मोर का म्हणायचं? आता काळं मोर का म्हणायचं तर काळं पूर्णपणे काळं आहे आणि त्याच्या डोक्यावर पांढराची पट्टा असला का नाही, किंवा पांढरं डोकं पांढरं, कपाळ त्याचं पांढरं आणि काळं, तर त्याला काळं मोर म्हणायचं. आता ही मेंढी कशी आहे, हिला पोटाला थोडंसं काळं आहे आणि वर खवडी खवडी आहे, तर मग हिला काय म्हणायचं, सांबरी म्हणायचं. सांबरी, सांबरी मोरी किंवा सांबरी म्हणलं तरी काय अडचण नाही. आणि दुसरी गोष्ट हो का, ही बांडी, ही जी काळं पांढरी जी आहे ना तिला बांडी, पूर्णपणे बांडी, बांड म्हणायचं, बांड. तर अशा प्रकारे मित्रांनो मेंढरांची नाव असते. तर आता इथं ही लालची दिसते ना, लाल चिवळी, हिला पूर्णपणे चिवळी म्हणायचं बरं का, लाल चिवळी. आणि या अशा कलरची जर असेल ही कंडवाली, ही तिला वांढरी म्हणायचं मेंढी, वांढरी.
तर अशा प्रकारे मित्रांनो प्रत्येक मेंढराचं काय नाही काहीतरी नाव असतं आणि त्यांच्या कलरवरून ही नावं घेतल्या जातात बरं का मित्रांनो. मीच नाही तर प्रत्येक मेंढपाळ ही नावं घेतो मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट, आपल्या ह्या पुणे भागात आणि बारामती तालुक्यात ही नावं आहेत. आणि ढवळपुरी साईडला गेलं जर समजा ढवळपुरी, तर तुम्हाला तर आणि ढवळपुरीतले माझे प्रेक्षक आहेत बरं का ढवळपुरी साईडचे बी, ते बी व्हिडिओ बघतात. तर ही चिवळी मेंढी आहे मित्रांनो. चिवळ्या मेंढीला ढवळपुरी साईडला गरगाडी मेंढी म्हणतात बरं का. तर चिवळी कोणची हो का, ही जी मेंढी आहे ना मी काठी ठेवलेली, ही चिवळी मेंढी आहे पूर्णपणे चिवळी. तर आपल्या इकडे चिवळी म्हणतात आणि ढवळपुरी साईडला गरगाडी म्हणतात बरं का. तर ढवळपुरीच्या जे म्हणजे मेंढपाळ आहेत त्या बांधवांनी कुणी जर हा व्हिडिओ पाहिला तर त्यांनी 100% कमेंट करून सांगा बाबा मी ढवळपुरीमधून पाहतोय. म्हणजे आजूबाजूचे जे बाकीचे प्रेक्षक आहेत त्यांना सुद्धा बाबा खरंच खात्री पटेल की ढवळपुरीचे यांचे प्रेक्षक आहेत. तर ह्यो आपला मित्रांनो बालिंग आहे आणि हा जे बालिंग आहे हा बांडा बालिंग आहे बरं का, बांडा म्हणते त्याला. आणि दुसरी गोष्ट आपली थोडी म्हणजे नाही का लय लय जातीतली बी मेंढर नाहीत आणि लय बारीक बी नाहीत, एकदम मापात मेंढर आहेत. मापातली म्हणजे त्यांची मध्यम साईज आहे, मसवडी टाईप आणि काय थोडीफार इजापुरी आहेत आणि साधी मेंढर म्हणायचं थोडक्यात बरं का. तर अशा प्रकारे. आणि आता आपण थोडंसं मेंढराची झाली तर आता शेरडाचा विषय बघूया. तर आता ही माझी एक शिळी आहे मित्रांनो. तर ह्या शिळीला मळी म्हणायचं आपण बरं का, मळी टिक्की, आखडत आखडत मळी. तर ती वर गेलेली मळी टिक्की आहे, कारण मळी शिळी असते आणि तिच्या डोक्यावर टिक आहे. आणि हिथं जी दिसते ती काळे पांढरे, त्याला गादा म्हणायचं आणि काळ्या शेरडाला हे काळच म्हणायचं बरं का मित्रांनो. तर अशा प्रकारे या मेंढरांची आणि शेरडाची नावं असते. आणि हिथं जी मेंढरू चाललंय हो का, ह्याला कोल म्हणायचं बरं का. हे जी चाललंय ना ह्याला कोल म्हणायचं, कारण खाली पोटाला काळं असलं का की त्याला कोल म्हणायचं. आणि पुन्हा एकदा सांगतो, ढवळपुरी साईडला मित्रांनो चिवळ्या मेंढीला गरगाडी म्हणते. तर अशाच प्रकारे म्हणजे भाग बदलून असतात, भागा भागात रीत पडलेली असते की बाबा ह्याला हे म्हणायचं त्याला ते म्हणायचं, असं विषय असतो मित्रांनो मेंढराचा. आणि जसं माणसामध्ये चेहरापट्टी वेगळी असते, म्हणजे आपल्या माणसाचं कसं कुठेही जाऊ द्या माणूस परफेक्ट ओळखू येणार आणि काही ना काहीतरी वेगळा असतो. हात पाय नाक तोंड सगळं सारखं असतं, पण चेहरा दिसायला वेगळा असतो का नाही. तशाच प्रकारच्या मित्रांनो हे मेंढरं, प्रत्येक मेंढरू दिसायला वेगळं असतं, त्यामुळे ना आणि आमच्या मेंढपाळाच्या पूर्णपणे डोक्यात असतं. आमची जे मेंढरू असतं का नाही, अगदी जन्मापासून ते त्याच्या मरेपर्यंत त्याची जी काय 20 वर्षाची लाईफ असते मेंढराची मित्रांनो, त्या लाईफपर्यंत आमच्यापाशी असल्यामुळं प्रत्येक मेंढरू आमच्या लक्षात राहतं. आणि प्रत्येक कुठल्याही एक आमचं एक जरी मेंढरू माझं मी 1000 मेंढरात सोडलं ना तरी ते मेंढरू माझं माघारी येणार वापस, किंवा मी स्वतः बी घेऊ शकतो. इतकं म्हणजे टॅलेंट असतं मित्रांनो या मेंढपाळाला बरं का.
तर अशा प्रकारे आपल्या मेंढराची माहिती सांगितली. आणि आता इथून पुढं हळूहळू आपली मेंढरं पालाकडे चालली. तर तेव्हा तिथं त्या घरा शेजारी हे आपलं पिवळं पाल आहे, तर पालाच्या दिशेने मेंढरं चालली ते बरं का. तर आता तिथं जायची वाड्यात घालतो. आणि तुम्हाला जे कमेंटमध्ये मला बरेच वेळा विचारलं की बाबा तुम्ही मुलगी दावली नाही, आणि कालचा सकाळी जो व्हिडिओ मी अपलोड केला होता मित्रांनो, त्या व्हिडिओचा विषय झाला असा की बाबा यूट्यूब मान्यता देत नाही का अशामुळं की जे म्हणजे लहान मुलांना पाऊस येत होता आणि लहान मुलाला मी म्हणजे अनुसयाने आंघोळ घातली होती आणि गारठा होता, तर त्यात मी बोललो होतो की बाबा गारठ्याचं सुद्धा लहान मुलीला पावसा पाण्याचं आंघोळ घालावं लागते किंवा काही गोष्टी म्हणजे नाही का वाड्यावर शेवटी उपलानी ती उपलानीच, घर ती घरच आणि पालती पालच, त्यामुळं यूट्यूब मान्यता देत नाही कारण कॉपीराईट दिली, त्यामुळं मी हा व्हिडिओ डिलीट केला सकाळचा मित्रांनो. तर आता तुम्हाला दाखवतो माझी मुलगी, चला. तर दिवसभर मेंढरं फुगून आलेली मित्रांनो आपाप वाघरीत जाते बरं का, म्हणजे मराठी आपाप म्हणजे न आणता मेंढरं अगदी वाघरात शिरणार, मस्तपैकी सुंदर अशी बसणार आणि तिथनं पुढचं आपलं पाजणी टोपणी नियोजन पुढचं करायचं. तर हे आपलं मामा आली ते बघा करगळ पाहुणं. ए अक्का, तर सुंदर अशी आपली मेंढरं मित्रांनो वाघरीत घातली ते या तारात बरं का. आता मराड म्हणलं की तार लागतीच, कारण एका जाग्यावर असते लांडग्या मांजराचं भीती नसते. आणि अशा प्रकारे संध्याकाळची मेंढरं आपली उभी राहिली ते. तर चला तुम्हाला माझी रुक्मिणी आणि अक्काबाई आणि अनुसयाचं काय चाललंय ते पाहूया. तर आपण आलोय आता आपल्या पालात मित्रांनो. तर अनुसयाचं काय चाललंय बघूया. लगा इकडं कांदा चिरून ठेवलाय आणि काय रे अग बाबू हे बघा लगा दोन्ही पोरी घेऊन बसली काय रे होय. आणि
काय ग हे बाळ काढू होय. हा आणि तिला कुठं ठेवू? कुठं? आणि ते रडते त्याला कुठं ठेवू? कुठं ठेवू त्याला? दिदा तू खाली झोप की मी बायला किती हो बाळा खाली झोप की आका तू आका नाही झोपणार वय.
तिला गँगर लयच आज किरकिर करते.
दिदा तू तू खाली झोपते का बाळा? तू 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 खाली झोप की बाई. नाही होय, तुला बी नाही होय झोपायची.
तिला खेळायला लागते.
मग कोण झोपतंय आता खाली मग दोघीतनं? बाई झोपन होय. बाई म्हणती नाही. दिदा तुम्ही रड्यावर स्वयंपाकच काय करायचा आखाने दोघींनी? दोघी बी मांडी येऊन बसली आऊ. हा स्वयंपाक कवा करू ग? कवा करू स्वयंपाक? तसं म्हणू नको वय, ना करायचं वय. बरं ना करायचं, झोपा मग. आणि झोपा दोघी जणी.
मग उपाशी राहायचं का आपण?
ना करायचं ना मग झोपा. हा होय. काय नको करू होय, तुला घेऊ होय. बरं घेते, झोप मग. एका बी खाली राहीना आज दोघी किरकिर करायला लागले. ते हे बी पाण्यात गप होत, ते बी रडायला लागलं आणि आका बी रडती. आका आजारी झाले त्याच्यामुळं आका बी काय हे व्हाय ना खेळा ना. आका मांडी मागायला लागली आणि दिदा मांडी मागायला लागली. अजून स्वयंपाक करायचा आहे.
तर अशा प्रकारे मित्रांनो बहिणी बहिणी झोपलीत आहे मस्तपैकी बरं का. आता आकूची लागली झोप, ही जी काय झोप लागाना. रुक्मा, ए रुक्मा, काय ग बाई? हा
नको लांब जावाने.
हा ओके. तर मित्रांनो अशा प्रकारे अनुसयाचं आपलं नियोजन चालू आहे बरं का. तर आक्कूबाई वाऱ्यात ह्याच्यात पळती कोणाका बी इकडं तिकडं, तिला काय म्हणजे आता नाही का असं म्हणजे लहान लहान आहे अजून, तिला काय म्हणजे सांगितलेलं कळत नाही किंवा म्हणजे पळती बाबा अशी वाऱ्यात ह्याच्यात, वारं म्हणत नाही, ऊन म्हणत नाही, ताण म्हणत नाही, कसं बी पळायचं. तर तिची वाऱ्यात आता 2 दिवस झालं जरा वातावरण चेंजिंग झालं, त्यामुळं गारठ्याचं वातावरण आहे, त्यामुळं जरा थोडी तिला सर्दी आल्यामुळं किरकिर करते. आणि संध्याकाळी आता झोपली होती मागाशी जरनं, पण ती रडत होती, म्हणजे झोपेतनं उठली आणि रडायला लागली. मग अनुसयाने तिला मांडीव घेतली, मग तिला मांडीव घेतली की परत मग बारकी रुक्मिणी सुद्धा रडायला लागली. आता रुक्मिणीला मांडीव आणि त्या दोघीला मांडीव घेतली या. स्वयंपाक अजून काय आता त्या झोपतीला तवा स्वयंपाक व्हायचा आणि मग नंतर जेवायचं निवांत. तर मित्रांनो इथं थांबतो आणि धन्यवाद. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये उद्या बरं का.